आज आपण कमी वेळेमध्ये अस्तर कसं जोडायचं हीच ट्रिक पाहणार आहोत. पाहू शकता आपण या पद्धतीने अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि नेहमी अस्तर जोडताना जी आपण दाब टीप देतो ती अस्तरवरच आली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण वरची टीप देतो तेव्हा वेळेस फक्त एकच टीप राहते आणि ती पण फिनिशिंगमध्ये येते, त्यासाठी अस्तरवर आपल्याला दाब टीप द्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपण अस्तर जोडून घेतो त्यावेळेस असं हात सारखा फिरवत राहायचा, म्हणजे अस्तरला अजिबात चोळ येत नाही, ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. तर त्यासाठी तुम्हाला ही ट्रिक वापरायची आहे अस्तर जोडतानाची. एकदम परफेक्ट असं अस्तर जोडल्या जातं आणि लवकर पण होतं. आणि हे साईडचा कपडा आपल्याला हे कट करून टाकायचा आहे. आता तुम्ही जेवढं अस्तर फिनिशिंगनी जोडताल तेवढंच तुमचं ब्लाऊज फिनिशिंगनी तयार होईल, याची तुम्हाला हे अंदाज आलाच असेल की आपण अस्तर किती चांगलं मारतोय आणि अस्तर आपलं किती परफेक्ट असं टाईटमध्ये बसतंय. तर आपण आता हे पार्ट वेगळे वेगळे करून घेऊया. आता आपण फ्रंटला अस्तर जोडून घेऊया. पाहू शकता ठेवताना सुद्धा एकदम व्यवस्थित असं सारखं ठेवायचं आहे, तिरकं ठेवायचं नाही फ्रंट, नाही तर काय होतं जो मधला भाग आहे तो तिथं असा चोळ येतो आणि वडल्यासारखं होतं. आणि त्याच ठिकाणी आपल्याला म्हणजे आपल्या काखेच्या बाजूला किंवा बगलेच्या बाजूला तिथं चोळ येतो, तर तो येऊ नये त्यासाठी एकदम हलक्या हाताने तुम्हाला अस्तर तिथं ठेवायचं आहे आणि अस्तर जोडायचं आहे. ही आहे दुसरी स्ट्रिक. उरलेला कपडा साईडचा आपण कट करून टाकायचा आहे. आता आपण दुसरी साईड घेतोय आणि जवळजवळ माझ्या चॅनलवर एक महिना झालाय व्हिडिओ टाकलेले नाही, कारण मी गावाला गेले होते त्यामुळं व्हिडिओ मला टाकता आले नाही, थोडीशी अडचण होती. पण आता इथून पुढं आपण क्लासेस सुरू करणार आहोत ऑनलाईन, म्हणजे फ्रीवाला क्लास. तुम्हाला तुमचे काही प्रश्न असतील ते तुम्हाला विचारायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपण अशीच नवीन यांनी सुरुवात करूया. आणि तुमचे जे प्रश्न आहेत, तुमच्या ज्या अडचणी आहेत, आता सीझन चालू आहे, लगन सराई चालू आहे, लगन सराईमध्ये जे ब्लाऊज येतात फास्टमध्ये आपल्याला शिवून द्यावं लागतं, तर काही त्यात ट्रिक आहे की जेणेकरून आपण आपले ब्लाऊज फास्टमध्ये शिवू शकतो, अशा ट्रिक आपण ह्यामध्ये सांगणार आहोत. तर तुमच्या कमेंट्स जर असतील तर नक्कीच तुम्हाला करायच्या आहेत आणि तुमच्या कमेंट्सचं उत्तर मी नक्की देणार आहे. तुमचे काही प्रॉब्लेम असतील, काही समस्या असतील ते ते सुद्धा तुम्हाला सांगायचे आहेत, जेणेकरून आपल्याकडनं चांगल्यात चांगलं सांगता येईल ते मी प्रयत्न करणार आहे. आता पाहू शकता आपण या साईडची कटोरी जोडून घेत आहोत. आता पहा ना, मी कटोरी जोडताना मध्ये हात ठेवलेला आहे, जेणेकरून खालचा आणि वरचा कपडा म्हणजे सरकणार नाही याची मी काळजी घेतलेली आहे. आणि या अशा ज्या स्ट्रिक आहेत त्या तुम्हाला वापरायच्या आहेत. आता ही बाही आहे, बाहीला आपण जॉईंट द्यायचा आहे आणि आजकाल प्रत्येक बाहीला जॉईंट येतोय, कारण अस्तर खूप कमी म्हणजे रुंदी कमी यायली अस्तरची, त्यासाठी आपल्याला हा जॉईंट द्यावाच लागतो. तर पाहूया आपण अस्तरचा जॉईंट कसा देऊया. परत एकदा सांगते, आपण क्लासेस सुरू करणार आहोत आणि या क्लासमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतमध्ये शिकवलं जाणार आहे आणि असं परफेक्ट असं शिकवलं जाणार आहे. आणि तुमच्या काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट्स करून सांगायचे आहेत. तुम्हाला कोणत्या नंबरची कटिंग हवी आहे ते सुद्धा सांगायचं आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर नवीन म्हणजे नवीन ज्यांना आपण शिकवतो त्यांना आपण म्हणजे कोणत्या याने शिकवतो त्याच प्रकारे मी नवीनसाठी हा क्लास सुरू होणार आहे. ज्या नवीन शिकणाऱ्या माझ्या ताई आहेत त्यांच्यासाठीच हा क्लास मला सुरू करायचा आहे, जेणेकरून त्यांना समजेल त्यांच्या भाषेमध्ये, त्यांना त्यांचे नवीन आपण ज्यावेळेस नवीन शिकतो त्यावेळेस काय प्रश्न असतात ते सुद्धा मी ते सॉल्व करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आपण अस्तरपासून आजचा व्हिडिओ आपण सुरुवात केलेली आहे. परफेक्ट असं हे अस्तर कमी वेळेमध्ये कसं शिवता येईल, आपल्याला अस्तर कसं जोडता येईल आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं हे दाखवलेलं आहे. आणि परफेक्ट अगदी पाहू शकता अस्तरला जॉईंट आहे, बाहीला जॉईंट आहे, तो सुद्धा आपण कसा द्यायचा आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि एकदम परफेक्ट असं, आणि कपडा खूप सुळसुळा आहे तरी पण आपण हे इतकं फिनिशिंगने ब्लाऊज शिवणार आहोत की थोडंसुद्धा वाटणार नाही की हे ब्लाऊज एवढं सुळसुळ आहे. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि छोटाच व्हिडिओ आहे, मोठा नाही आहे, पण यामधल्या ज्या स्ट्रिक आहेत त्या तुम्हाला त्या वापरायच्या आहेत, जेणेकरून तुमचं जे फिनिशिंग आहे किंवा वेळेची बचत आहे ते तुम्हाला करायची आहे. पाहू शकता आपण ही आता मी हा जॉईंट कसा दिलेला आहे आणि आज एकदम परफेक्ट, थोडंसुद्धा चोळ येणार नाही. तर आपण अगोदर बाही लावून घेतलेली आहे आणि नंतरच हा जॉईंट दिलेला आहे, कारण आपण जॉईंट देतो त्यावेळेस आपण अर्धा इंच जॉईंटला आपण मार्जिन ठेवतो. आता पाहू शकता हा सुद्धा आपण म्हणजे जॉईंटला मी जास्तीत जास्त मार्जिन ठेवत असते, जेणेकरून नंतर ह्याचा जॉईंट आप उकलणार नाही. आणि एकदा का बाहीचा जॉईंट लावला आणि तो जर उकलला तर शिवायला खूप अवघड जातं, त्यासाठी आपण तर असा आपला जॉईंट तयार केलेला आहे. आपण साईडचा कपडा कट करून टाकायचा आहे. एक्स्ट्राचं जे आहे ते एकावर एक ठेवल्यामुळं आपल्याला समजतं आणि किती कट करायचं हे सुद्धा समजतं. तर या अशा प्रकारे आपले हे स्ट्रिक वापरून आपण बाही तयार करून घ्यायची आहे. आता आपण ही अखंड आपली वरची क्रॉसपट्टी आहे, तर आपण ही याला एक जॉईंट दिलेला आहे आणि अखंड अस्तरची क्रॉसपट्टीसुद्धा आपण तयार केलेली आहे. अखंड क्रॉसपट्टी तयार केल्यामुळं काय होतं, तुमची म्हणजे एकाच साईडची क्रॉसपट्टी होत नाही, उलटंसुलटं होत नाही. तर तुम्ही ही स्ट्रिकसुद्धा वापरू पाहू वापरून पाहू शकता. आता मी दाब टीप अस्तरवर दिलेली आहे आणि आपल्याला वरून एक कव्हर शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपली क्रॉसपट्टी लावल्याच्या नंतर खालीवर होणार नाही, त्यासाठी आपण ही टीप मारलेली आहे. आणि परत एकदा सांगते, आपण आजपासून एकदम तुम्हाला घरी बसल्या बसल्या फ्री फ्री कोर्स सुरू करणार आहोत, सीवन क्लास. तर तुम्ही हा एन्जॉय करायचा आहे. आणि आता सुट्ट्या आहेत सध्या, तर सुट्ट्यामध्ये आपण आपला वेळ उपयोगात आणायचा आहे. तर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत आणि तुमच्या ज्या कमेंट्स आहेत, तुम्ही नवीन शिकत असाल आणि तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्हाला सांगायचे आहेत. आता हा गळा आहे, आपण कट करून घेणार आहोत, कारण आपल्याला यामध्ये काज बटनपट्टी काढायची आहे. गळ्याच्या कपड्यामध्ये आपण नेहमी जो गळ्याचा कपडा निघतो त्यामध्येच आपण काज बटनपट्टी काढत असतो. आता आपण हे मधलं सेंटर करून घेतलं आणि हे टक्स सेंटर करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले जे टक्स आहेत एकसारखे येतील, समान येतील आणि शोल्डरच्या बरोबर खाली येतील. असं हे आपण चला आपले दोन्ही टक्स आता मारून झालेले आहेत. तर असं फिनिशिंगने आपल्याला अस्तर जोडायचं आहे परफेक्ट आणि खूप कमी वेळेमध्ये अस्तर झालेलं आहे हे तयार. आता आपण करतो आहे काज बटन पट्टी, कारण आपण गळ्याच्या कपड्यामध्येच आपण काज बटन पट्टी तयार करत असतो, नेहमीच तो कपडा तिथं वापरत असतो. म्हणजे तुम्हाला अंदाज येतो की कोणत्या कपड्यामध्ये काय करायचं हे सुद्धा तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. म्हणजे कपडा तुमचा वाया जाणार नाही किंवा तुम्हाला अडचण येणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि अजून तुम्हाला काय यामध्ये पाहिजे आहे ते सुद्धा कमेंट्स करून सांगायचे आहे. तुमचे प्रश्न विचारत राहा, नक्कीच त्याचं उत्तर मिळत राहणार आहे. पाहू शकता आपण हे अस्तर व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे परफेक्ट आणि ही पद्धत आहे अस्तर जोडण्याची. पाहू शकता मी काज बटन पट्टी अस्तर सगळं जोडून घेतलेलं आहे, काज बटन जोडून घेतलेली आहे. तर हे आहे अस्तर परफेक्ट जोडण्याची पद्धत आणि याला लागलेली आहेत मला पंधरा ते वीस मिनटं. वीस मिनटात माझं हे परफेक्ट असं अस्तर जोडून झालेलं आहे, परफेक्ट काज बटन पट्टी सहित. तुमच्याकडे जर जास्तीत जास्त ब्लाऊज येत असतील आणि तुमच्या आजूबाजूला कोणी शिवणारे जर असेल, त्यांना ब्लाऊज येत नसतील तर अशी ट्रिक वापरून तुम्ही ब्लाऊज जास्तीत जास्त शिवून घेऊ शकता.